हाय हॅलो नमस्कार. तर मी तुमची सर्वांची लाडकी धनश्री परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज बघू शकताय खूप छान असं ऊन पडलं होतं, त्यामुळं मला पण खूप छान वाटत होतं, कारण कपडे वगैरे सुकतील, मुलगीला शाळेला सोडायला पण आनंद होईल. त्यानंतर दिवसाची सुंदर अशी सुरुवात एक कप चहाने केली आणि त्यानंतर आज ओवीच्या स्कूलमध्ये आषाढी वारीनिमित्त पायदिंडी जाणार होती, त्याचं छोटंसं सेलिब्रेशन होतं, त्यासाठीच तिला तयार केलं होतं. असं मस्त तिला छान तयार केलं आणि शेवटचा लुक पण पहा. आणि त्यानंतर तिला टाळ वगैरे दिलं आणि त्यानंतर तिला स्कूलला पाठवायचं होतं. आणि इथं तिच्या तोंडावर आनंद बघू शकताय, कारण आईची ज्वेलरी, नथ वगैरे तिला हे सगळं घालायला खूप आवडतं आणि ते तिला आज मिळालं होतं, म्हणून तिच्या तोंडावर तुम्ही ती एक्साइटमेंट आणि आनंद बघू शकताय. तिला फोटोज काढायला परत साडी घालायला आवडते फार.
आता म्हणत होतीस ते म्हण,
रामकृष्ण हरी.
परत म्हण,
रामकृष्ण हरी.
परत.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
त्यानंतर तिला स्कूलला बाय बाय केलं. तिची इच्छा होती मी पण यावं, पण माझं घरी काम होतं.
आता ओवीचा आवरून सगळं मी तिला स्कूलला पाठवलं आहे. माझा अवतार जरा इग्नोर करा, कारण तिची घाई होती त्यामुळे मी जरा आवरलेलं नाही आहे. आणि तिला आता स्कूलला पाठवलेलं आहे, तिच्या शाळेत दिंडी आहे त्यासाठी. आणि आता इथे जेवणाला पण घातलेलं आहे. एका बाजूला कुकर लावलेला आहे, एका बाजूला गवारची भाजी बनवते मी. आणि स्वयंपाक पटपट आवरून घेऊया, तोपर्यंत ती येईलच. चला स्टार्ट करूया.
तर आज मी गवारची भाजी बनवत होते. सिम्पलच बनवते, कांद्याची फोडणी मारून. आणि गवार भाजली की त्यामध्ये थोडेसे मी टमाटर घालते, त्यांना मस्त टेस्ट येते. आणि शेंगदाण्याचं कूट असतो ना, तो मी अगदी लास्टला घालते.
तिचं काय झालं, उद्या आषाढी एकादशी आहे, त्यामुळं मग आषाढी एकादशीला आम्ही संध्याकाळचा वरीचा भात न खाता ही अशी भाकरी बनवतो. त्याच्यासाठी हे तांदूळ आणि वरीचं पीठ आणलेलं आहे. ते थोडंसं भाजून घेऊन यावं लागतं, कारण ते तसं दळलं जात नाही. ते पण जरा भाजून घेते, म्हणजे कसं ह्यांना सुट्टी आहे आज शनिवार असल्यामुळे, त्यामुळे ते घेऊन जातील थोड्या वेळानं. त्यामुळे थोडंसं भाजून घेते. जास्त भाजायचं नाही आहे, थोडंसं भाजायचं, कारण मागच्या वेळी काय झालं होतं, असंच घेऊन गेलो आणि गिरणीहून आले काका बोलले की असं दळलं जात नाही, परतच्या वेळी आणताना ते भाजून आणत जावं. तर म्हणून म्हटलं थोडंसं भाजून घेऊया, म्हणून हे सकाळी घेऊन आले होते हे तांदूळ मी.
भाजून घेते मी. इथं बघू शकताय तुम्ही, भाजलेलं पण आपल्याला नक्की ओळखतं, कारण ह्याचा ना जो तांदळाचा पण आणि शाबूचा पण तो जो कलर असतो ना ओरिजिनल, तो थोडाफार प्रमाणात चेंज होतो, त्याच्यावरूनच ओळखून जायचं तुम्ही की हे बनलेलं आहे आपलं. आता हे वरीचे तांदूळ पण भाजून तयार आहेत माझे, काढून घेते. आणि हे बघा, हे तयार आहे. आता हे थोडं गरम आहे, गार झालं की मी एका पिशवीमध्ये किंवा भांड्यामधून त्यांना देईन आणि ते दळून आणतील, मग त्याचं पीठ तयार होईल छान. ह्याला काही लोक भगर पण म्हणतात, तर मी असं ऐकलंय. तुमच्या इकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर चला आता बाकीची कामं पण. आमच्या घरी ना भाकरी म्हटलं की ती गरम गरमच लागते आणि त्यांचं पण बरोबरच आहे म्हणा, कारण भाकरी हा असा पदार्थ आहे की तो गरम गरमच छान लागतो. त्यामुळं आमच्यात आता कशी सवय झाली आहे सांगू, मिस्टरांना आणि ओवीला तव्यातनं काढली ना भाकरी की गरम गरम ताटात. आणि आता तुम्ही म्हणाल तुला दोनच भाकरी बनवायच्या असतात, तुला बोलायला काय जातात, पण तसं नाही. जर मला शंभर जरी भाकरी माझ्या घरी बनवायच्या असत्या तरी पण मी गरम गरमच बनवल्या असत्या. आता आणि एक सांगू का तुम्हाला, तर माझी अशी एक इच्छा आहे की मला दिंडीत जायचं आहे पायी, आणि त्यामध्ये ज्या भाकरी बनवतात ना त्या बनवायच्या आहेत मला. माझी इच्छा आहे, बघू आता पुढच्या वर्षी पांडुरंगाच्या इच्छेने ती पूर्ण होते का. आणि खूप मनापासून इच्छा आहे आणि त्यामुळे नक्की वाटतं की पांडुरंग नक्की पूर्ण करेल आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पण ती पूर्ण होईल. बघू आता, झाली तर मी तुम्हाला ती दाखवेनच, पण ही काय दाखवायची गोष्ट नाही आहे, <laughs> असंच म्हटलं मी दाखवेन, पण खरंच माझी खूप मनापासून इच्छा आहे की जी पांडुरंगांची पायदिंडी जाते त्यात मला चालतसुद्धा जायचं आहे आणि जे वारकरी असतात त्यांच्या सेवेसाठी मला भाकरी करायची आहे आणि त्याचा नक्की योग येईल माझ्या आयुष्यात. आता यंदा जायचं होतं मला, पण ओवी थोडी लहान आहे आणि आत्ताच तिचे स्कूल वगैरे चालू झाले आहे, नवीन गोष्टीच्या ॲडजस्टमेंटसाठी वेळ लागतो म्हणून नाही गेले, पण नेक्स्ट इयर बघू, पॉसिबल झालं तर नक्की जाईन मी आणि ट्राय करेन जे आहे ते करण्याचा. तर इथं गवारची भाजी पण शिजत आली आहे, तर मी काय करते की शिजत आल्यावरच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकते. त्यानं काय होतं माहिती आहे तुम्हाला सांगते एक गोष्ट, जी भाजी खाली लागते ना ती लागत नाही, त्यामुळे शिजत आल्यावर शक्यतो कूट टाका, बरं पडतं ते. त्यानं काय होतं,
या व्हिडिओ दाखवलं आहे त्याप्रमाणे छोटीशी जी पायीवारी असते ती ह्या स्कूलने करण्याचा नक्की पुरेपूर प्रयत्न केला होता, कारण लहान लहान लेकरं होते आणि त्यांना जास्त फोर्स तर आपण करू शकत नाही. आणि बघू शकताय खूप सेफ्टीने मॅडम सगळ्या नेत होत्या मुलांना आणि या पद्धतीने वारी जी होती ती सेलिब्रेट करण्यात आली आषाढी एकादशी ओवीच्या स्कूलमध्ये. आणि बघून मला खूप छान वाटलं. हा व्हिडिओ मॅडमनी पाठवला होता, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करूया, कारण लहान लहान लेकरं खूप छान छान नटली होती.
तिची जरा तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळं तिला जरा आता थोडं औषध घालते. आणि जगात एकमेव अशी माझी <laughs> मुलगी आहे की काय मला माहीत नाही, आजारी असल्यावर पण ती म्हणते की औषध खूप छान आहे. आता दाखवते मी तुम्हाला तिला देताना. मस्त लागतंय, जरा पाणी पितात. हम्म हम्म पी.
त्यानंतर दुपारच्या वेळी डीमार्टला गेलो होतो, कारण थोडी ग्रॉसरी शॉपिंग पण करायची होती आणि ओवीला डीमार्टला जायचं का कोणास ठाऊक, पण तिचा हट्ट चालू होता. डीमार्टला जाऊन पोचलो तर आहोंना ही पॅन्ट आवडली होती. मग त्यांचं चाललं होतं की घेऊ की नको, घेऊ की नको. आणि त्यांचं असंच असतं, जे आवडतं ते ते घेत नाहीत आणि नंतर मग म्हणतात मला आवडलं होतं. आणि ओवी बघू शकते तिला चॉकोज हवे होती, ते घेऊनच बसली होती. गाडीवरूनच येता येता मॅडम झोपल्या होत्या आमच्या.
तर फायनली आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहोत. आता बाजरा वगैरे पण सगळं ठेवायचं आहे आणि ओवी थोडी आजारी असल्यामुळे ती पण झोपलेली आहे. आणि आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू पुढच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.